गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. श्रीगोंदा शहरातील बाजारतळ येथील राम मंदिराच्या जागेवरून नवीन वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. सदर राम मंदिराच्या जागेची खरेदी धर्मादाय आयुक्तांच्या परवानगीशिवाय केली असल्याचा आरोप आणि तशी तक्रार शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष नंदकुमार ताडे यांनी प्रशासनाकडे केली होती. या विषयावर आपली प्रतिक्रिया देण्यासाठी बी एम ग्रुपचे अध्यक्ष बापू माने यांनी पत्रकार परिषद आयोजित केली. यावेळी त्यांच्यासोबत राम मंदिर जागेचे मूळ वारसदार चंद्रनंदन सारंग ताडे यांची उपस्थिती होती आणि त्यांनी देखील आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
बापू माने. आज मी एक पेपरमध्ये एक बातमी पाहिली माझ्या विरोधात, मी मंदिराची जागा खरेदी केली. खरी पार्श्वभूमी मंदिराची जागा ती नसून ती चंद्रनंदन ताडे यांच्या वंशाची जागा आहे व ती जागा बळकवण्याचा प्रयत्न नंदू ताडे हे कसे केलेत त्याचं वंशावळ मी ह्यात काढलेलं आहे आणि ते स्वतःहून त्या जागेत कसे आले अनलिगल, दुसऱ्याच्या वारसाला लपून स्वतःचे वारीस व स्वतःचं नाव कसं लावलं आहे हे सगळं वंशावळमध्ये मी दिलेलं आहे. तिसरा मुद्दा असा आहे की जे शिंदे साहेब आहे, एकनाथ शिंदे साहेब जे मुख्य माजी मुख्यमंत्री, त्यांच्या लेटर पॅडवर तहसीलला कसं दहशत दाखवून ती कशी जमीन गिळायची हे राम मंदिराच्या नावाखाली त्यांचा प्रयत्न चालू आहे. आम्ही जर राम मंदिराची जागा जर खरेदी केलेली असेल तर कायदेशीर आमच्यावर कारवाई व्हावं, अन्यथा त्यांनी अनलिगल स्वतःचे नावं जर त्यात दाखल केलेले असले तर हे ॲपिट्यूड आहे, ह्या पद्धतीने त्याच्यावर कारवाई व्हावं ही आमची विनंती आहे. राम मंदिराची जागा ही चोवीस अठ्ठेचाळीस सिटी सर्वे नंबर वीस अठ्ठेचाळीस आहे. राम मंदिराची जागा ही वीस अठ्ठेचाळीस सिटी सर्वे नंबर आहे व त्याच्या शेजारी उत्तर बाजू व पूर्व बाजूनी जे जमीन आहे अकराशे एकवीस ही धाकोजी त्यांच्या खरेदी खताच्या मालकीची आहे व त्याचे वंश चंद्रनंदन ताडे आहे. ह्या जमिनीत चंद नंदू ताडे कोणत्या पद्धतीने आले हे तुम्हाला मी ह्या कागदानुसार दिलेलं आहे. स्वतःच्या कुठल्या तरी पुण्यामध्ये चुलत बहीण आहे, तिला वारस नाही व त्या वारसाला आम्हीच वारस आहे असं म्हणून स्वतःच्या बहिणीचं स्वतःचं व भावाचे नावं टाकून खोट्या ॲफिडेविट करून तहसीलदारला फसून स्वतःचा उतारा तयार करून धर्मादाय आयुक्ताकड दाखल केलेलं आहे की ह्या जमिनीला कोणी वारस नाही आणि ही जमीन राम मंदिराचे आहे, अशी दिशाभूल करण्याचा प्रयत्न नंदू ताडे यांचा चालू आहे. आणि त्यांना जर ताकद जर कोण देत असन तर एकनाथ शिंदे गट देतात का, की एकनाथ शिंदे गटाचे ते तालुका अध्यक्ष आहे, ते म्हणतात सरकार आमचं आहे आणि सरकार हे आमचं असल्यामुळं आम्हाला कुणीही काही करू शकत नाही. मी त्यांना म्हणलो संविधान हा सगळ्यात श्रेष्ठ आहे, सरकार आज आहे उद्या नाही, तरीही सुद्धा ते जुमानत नाही. ते म्हणतात तुम्ही येऊन दाखवा आमच्या जाग्यात, तुम्हाला तुमच्या पद्धतीने आम्ही तुम्हाला त्याचं उत्तर देऊ, या पद्धतीने धमकवतात. आता आमची मागणी एवढीच आहे, जर प्रशासनाने ह्याच्यावर कठोर कारवाई ह्याची चौकशी करून जर नाही केली तर आम्ही आझाद मैदानाला पुढचं उपोषण करणार आहे.
मी न लक्ष्मी चंद्रनंदन ताडे, लक्ष्मी चंद्रनंदन ताडे. आज त्यांनी जे आज हे प परिषद भरलेली आहे ती त्या त्या नंदू ता ताडे व त्यांचे फॅमिलीतले लोक, त्यांचा मुलगा, त्यांचा भाऊ, हे लोक सगळे दहशतवाणी वागतात गल्लीमध्ये सुद्धा. आपण काय करायला लागलो तर लगेच हे लोक मारायला येतात, काही कारणाने शिव्यागाळा करतात, दगडं मारतात. हे मागच्या टायमाला माझ्या मिस्टरांना खूप मारलं त्यांनी. आम्ही कंप्लीट करायला गेलो तर हा माणूस तिथंच ओरडत आला होता. त्यामुळं आम्हाला थोडीशी संरक्षण पण मिळावं एवढीच विनंती आहे तुम्हाला. आणि उद्या काय झालं आमच्या घरातल्या लोकांना, मुलाला, माझ्या नवऱ्याला किंवा कोणी पण आमच्या घरातले, तर त्यांची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर राहणार. हां, ते नंदू ताडेचे घरातले सगळे, त्यांचा मुलगा, त्यांचा भाऊ, सगळे ऑल. उद्या काय माझ्या मुलाला किंवा नवऱ्याला ठेच जरी लागली ना, त्यांचंच नाव लागणार आहे फक्त.
श्रीगोंदा शहरातील गट नंबर अकराशे एकवीस ही माझे आ खापर पंजोबा धाकूजी सखाराम ताडे यांनी खरेदी खतानी सन एकोणीसशे एकोणीसमध्ये विकत घेतलेली आहे. त्या खरेदी खतानुसार वारस म्हणून आजपर्यंत माझे आजोबा, नंतर वडील, नंतर वडील, नंतर मी ह्याचा मालक झालेलो आहे. तदनंतर आमच्याच भावकीमधील नंदुकुमार त्र्यंबक ताडे हे बेकायदेशीररित्या ह्या जमिनी बळकवण्याचा प्रयत्न करायचे. तो कसा की नंदकुमार ताडे यांच्या आ खापर पंजोबाचं नाव धाकूजी असं होतं. ते ते असं दाखवतो, तो म्हणतो की धाकूजी हा माझाच खापर पंजा आहे. तर तो त्याचा धाकर ज्याचा तो खापर पंजा आहे तो धोंडीबा आहे. तर मुद्दाम दिशाभूल करण्यासाठी माझा खापर पंजोबा तो असं म्हणतो की धाकूजीच आहे, अशी दिशाभूल लोक लोकांची करतो. आणि दा जो धोंडीबाची मुलगी आहे तिचं नाव विजया असं आहे. विजया ही मयत झाल्यानंतर धोंडीबाची मुलगी प मुलगा प्रल्हाद आणि प्रल्हादचा मुल प प्रल्हादची मुलगी ही विजया.
धोंडीबाची मुलगी मुलगा मुलगा परला मुलगी
विजया मयत झाल्यानंतर
तिचे वारीस असताना
तिचे वारीस असताना त्यांनी ते वारस लपवून ठेवले, तिला वारसच नाही असे दाखवले आणि स्वतःचा स्वतःची त्यांनी स्वतःच्या नावावर जमीन करून घेतली.
स्वतःच्या नाव.
जमीन करून घेतल्यानंतर आता म्हणतो की गट नंबर अकराशे एकवीसचा मी स्वतः एकटाच मालक आहे, बाकीचे कुणीही नाहीत. आणि जो काय प्रत्येक वेळेस भावनिक मुद्दा करतो की मंदिराची जागा अकराशे एकवीस, मंदिराची जागा अकराशे एकवीस नाही, तर मंदिराची जागा ही वीस अठ्ठेचाळीस आहे, सिटी सर्वे नंबर वीस अठ्ठेचाळीस आहे. आणि एकोणीसशे एकोणीसच्या खरेदी खतामध्ये हे दोन्हीचा व्यवस्थित उल्लेख आहे. म्हणजे त्यावेळेस जे आता सध्याचा जो गट नंबर आहे अकराशे एकवीस, त्याचा जुना सर्वे नंबर बाराशे सात होता, त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या उल्लेख केलेला आहे श जमीन कोणती आणि मंदिर कोणतं. तर जे वीस अठ्ठेचाळीस आहे ते मंदिर आहे, मंदिराची त्यांची चतुर्सीमा त्या खरेदी खतामध्ये दिसत आहे आपल्याला. आणि जागेची आपल्याला जी काही जमीन आहे त्याची पण चतुर्सीमा टाकलेली आहे, वेगवेगळी आहे, दोन्ही चतुर्सीमा वेगवेगळ्या आहेत. पण दोन्ही एकत्र करायचं, लोकांना भावनिक करायचं, लोकांना भडकवायचं आणि ही जागा गिळंकृत करायची. वेगवेगळं मा आम्हाला मारहाण करून ही जागा बळकवण्याचा प्रयत्न करत आहे, तरी आम्हाला न्याय देण्यात यावा ही नम्र विनंती.
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, Sangamner.